Good morning. सकाळचे वाजलेले आहेत पाच एक्कावन्न आणि ही आहे माटुंगा स्टेशन. आता तुम्ही म्हणाल एवढ्या सकाळ सकाळी दत्ताभाऊ कुठे निघाले? तर मित्रांनो, ह्या थंडीच्या दिवसामध्ये लोक खूप सारी फिरायला जात असतात आणि थंडीची मजा घेत असतात. तसंच आजही आपण एका नवीन ठिकाणी फिरायला निघालो आहोत आपल्या मित्रांबरोबर. आणि ते ठिकाण कोणतं आहे हे लवकरच तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेल. इथून जायचं आहे मित्रांनो आपल्या दादरला आणि दादरला जाऊन पकडायची आहे आपल्याला विरार फास्ट. चलो मित्रांनो, आपली ट्रेन आलेली आहे. आपण आता दादरला जाऊ आणि तिथून आपण फास्ट ट्रेन पकडून पुढच्या प्रवासाला निघूया. मित्रांनो, यात्रेची सिरीज आपली संपलेलीच आहे. त्याच्यामधले काही ब्लॉग तुम्ही बघितले असतील आणि आता थोडेसे ब्लॉग बाकी आहेत, ते लवकरच येतील. आणि आजचा हा ब्लॉग असणार आहे विरारमधून, कारण विरारमध्ये आपण निघालो आहे बारुंडा देवीच्या दर्शनाला. चला आता आपण विरारमध्ये आहोत, चहासाठी थांबलेलो आहोत. आता आपण जाणार आहोत डायरेक्ट बारुंडा देवीच्या दर्शनाला. व्हिडिओ बघण्यासारखा आहे, खूप सुंदर होणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता चहा पिऊन झाल्यानंतर आता आपण निघालो आहोत फुलपाडा डॅमसाठी आणि विरार हे स्टेशन आहे. स्टेशनच्या बाहेरूनच आपण आता रिक्षा पकडतोय आणि रिक्षा पकडून जाणार आहोत फुलपाडा डॅमसाठी आणि तिथून पुढे जाणार आहोत बारुंडा देवीला. समोरचा हा व्ह्यू अतिशय सुंदर आणि सुरेख असा देखणा व्ह्यू आपण आता बघतोय. हे बघा, आणि ह्याच साईडला तुम्हाला माता जीवदानीचं मंदिर असलेलं पाहायला मिळेल. हे बघा, समोर जे दिसतंय ना इकडे वरती, इकडे आहे माता जीवदानीचं मंदिर. इकडे पण रिक्षाने पण येऊ शकतो आणि रिक्षा जर नसेल तर तुम्हाला बसचा पण फॅसिलिटी आहे. इकडे विरार महानगरपालिकेतर्फे तुम्हाला इकडे बस सेवाही उपलब्ध आहे. आपल्या समोर बघा, एक बस अशी तुम्हाला येऊन आता टर्न मारताना दिसते. ही विरार महानगरपालिकेची ही बस आहे. बोर्ड दिसेल बारुंडा देवी मंदिर आणि बारुंडा गड. आपल्याला ह्या ॲरो दाखवलाय आणि त्या ॲरो पासून आपल्याला आता पुढे चालायला सुरुवात करायची आहे. समोर आहे आपला मित्र रवी आणि रवी सोबत आज आपण आलो आहोत बारुंडा देवीचे. तसं सुंदर इकडे तुम्हाला एक छानसं असं झाड आहे. हे कोणतं झाड आहे मित्रांनो हे मला माहित नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो, समोर आता रवी चाललाय, त्याच्या पाठीपाठी आपण जाऊया, कारण आपल्याला तो रस्ता माहीत नाही. आता रवीने आपल्याला मार्गदर्शन करत करत आपण त्याच्या पाठीपाठी जाणार आहोत.
समोर जो डॅम दिसतोय इकडून लोक तुम्हाला वॉकिंग करायला किंवा जॉगिंग करायला सकाळी तुम्हाला बाहेर पडलेले अशी दिसतील. म्हणजे सूर्यदेवाचं दर्शन होत आहे. आणि इकडे जो आहे तो डॅम आहे. आता डॅम, सूर्योदय दर्शन आणि इकडे अशी ही मस्त अशी पायवाट, कारण इकडे सकाळ सकाळी लोक मस्त अशा छानशा हवेमध्ये वॉकिंग किंवा जॉगिंग करायला येतात. अशी जर सुंदर रोज सकाळ जर असेल मित्रांनो किती भारी वाटेल ना. चला आता आपण हळूहळू मंदिराकडे चालत जायला सुरुवात केलेली आहे. बघा मस्त असं वातावरण आहे इकडे मित्रांनो. समोरचं हे दृश्य अतिशय सुरेख आणि सुंदर दृश्य आहे बघा. हळूहळू हळू सूर्य असा वरती येतोय, मस्त झाडामधील सूर्यदेवाचं दर्शन होतंय. आणि इकडे आपल्या एका गाडीला वॉश करताना एक व्यक्ती पण दिसतोय. तुम्ही ह्या साईडला बघाल ना मित्रांनो तर जबरदस्तच व्ह्यू आहे. हे बघा काय झाडी, काय डोंगर, आठवतंय ना. तर इकडे बघा तुम्हाला डॅमचे दोन दरवाजे दिसत आहेत, दिसले का? हे कशासाठी असतील सांगा बघू. म्हणजे जेव्हा केव्हा पाऊस जास्त झाला आणि पाणी खूप भरलं तर ह्या डॅमचे ते दरवाजे उघडले जातील. ह्यासाठी हा दरवाजा आहे, कारण इकडून हा रहदारीचा रस्ता आहे. कच्ची पण सुंदर अशी पायवाट तुम्हाला दिसेल. असा वळणा वळणाचा रस्ता दिसतोय आणि पुढे गेल्यानंतर बघूया आपल्याला अजून किती चालायचं आहे, कारण थोडंसं लांब वाटतंय. निसर्ग हा नेहमी आपल्याला काही ना काहीतरी देत असतो आणि काही ना काहीतरी शिकवत असतो. आता आपण निसर्गाच्या सानिध्यात आहोत आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही बघाल खूप अशी झाडं आहेत. त्यातलं हे एक झाड आहे आणि ह्या झाडाचा सुगंध खूप लांबपर्यंत दरवळतोय. म्हणजे आम्ही आता इथून सरळ आलो आणि येता येता थोडंसं सुगंध कुठून येतोय हे बघण्यासाठी ह्याच्या जवळ आलो तर हे एक झाड आहे. आता या झाडाला काय म्हणतात हे आपल्याला माहीत नाही. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये. चला आता आपण पुढे जाऊया. कामाच्या व्यस्त शेड्यूलमधून पण ही संडेची सकाळ अशी घालवणारे काही मंडळी आपल्याला इकडे क्रिकेट खेळताना दिसते बघा. अतिशय सुंदर वातावरण आणि त्या वातावरणात हा क्रिकेटचा आनंद म्हणजे मित्रांनो एक पर्वणीच. बघा ना, आणि इकडे रवी आणि यतीन थकला वाटतं तुम्ही लोक. अच्छा, माझी वाट बघतोय. Thank you, धन्यवाद धन्यवाद. कारण मी थकलोय, मी थकलोय. थोडंसं जॉगिंगचा आनंद घेतला, इकडच्या लोकांना पाहिलं आणि म्हटलं आपण पण थोडं जॉगिंगचा आनंद घेऊया. पण जीन्समध्ये नाही जमलं. तुम्ही नक्की घेत जा, कारण जॉगिंग हे शरीरासाठी खूप चांगलं आहे भाई. आणि इकडच्या लोकांना बघून मला असं वाटतंय व्यायाम हा करायलाच पाहिजे. आणि व्यायामासोबत तुम्हाला हा निसर्ग पण दाखवतोय. आणि ह्या निसर्गामध्ये तुम्हाला आता बघितलं असेल तुम्ही, इकडे पक्ष्यांचे प्राण्यांचे विविध आवाज येत आहेत. पण इकडचे जे पक्षी आहेत ना ते कॅमेऱ्यात काही लवकर टिपता येत नाहीयेत, कारण ते खूप छोटे आहेत आणि झाडं खूप मोठी आहेत. त्यामुळे पक्षी जाऊ द्या, सध्या तरी आवाज ऐका. थोडी विश्रांती घेऊया,
नको, किती विश्रांती घेणार तर.
चला. अरे बापरे, इकडं काय आहे इथे आता? मस्त.
हॅलो, बघ तर.
रवीने हॅलो बोलून तुम्हाला दाखवलं असेल की रवी किती निसर्गप्रेमी आहे. तो आल्यापासून कामच करतोय. माझी थोडीशी टिंगलटवाळी चालली आहे,
काय नाही, ठीक आहे.
पण तो कामच करतोय.
निसर्ग तर सगळ्यात
रवी, कशी काय ही जागा सुचली तुला?
मला आवडते ही जागा, म्हणजे इथे शांतता येणार आहे, आवाज नाही कोणाचा, काय नाही, फ्रेश एअर मिळतो मस्तपैकी आणि देवीचं दर्शन देखील मिळतं. अजून पुढे जेव्हा आता इथून बघ हा गेट सुरू होणार, हे जे सगळे वॉकिंग करतात आहे ना ते इथपर्यंत, आणि नंतर आपण जो पायऱ्या चढून वरती जेव्हा मंदिरात जाऊ ना तेव्हा इतकं समाधान वाटतं ना, काय विचारू नको.
हम्म
मी दुसऱ्यांदा येते म्हणजे विचार कर.
खरंच, आणि खूप सुंदर असं ठिकाण आहे रवी, कारण आल्यापासून मीही बघतोय निसर्ग
येस, बघ ना काय चालायला त्रास होतोय, काय नाही, एकदम जवळ पण आहे ना.
आणि सकाळची वेळ आहे ना, त्याच्यामुळे कसं छान.
छान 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 स्वच्छ आणि समाधान मिळतं इकडे.
हो, चला आपण पण जाऊया आणि दर्शन घेऊया. सो मित्रांनो, आता तुम्ही बघितलं आपण एवढ्या लांब आता चालत आलो. चालत येताना आपल्याला खूप सारी लोकं वॉकिंग करताना, जॉगिंग करताना दिसली. तर ती लोकं ह्या ठिकाणापर्यंत येतात आणि इथून वापस जातात. पण आपण वापस नाही जाणार आहोत, आपण जाणार आहोत वरती बारुंडा देवीच्या दर्शनाला. आणि तुम्ही ह्या साईडला बघाल आता माझ्या समोरच तुम्हाला गेट दिसतोय, हा आहे बारुंडा माऊली देवस्थानचा गेट आणि ह्या गेटमधून आपण आता वरती जायला सुरुवात करणार आहोत. त्याचबरोबर इकडे तुम्हाला एक छोटंसं असं झोपडं दिसत असेल, तर हे झोपडं कशासाठी आहे मित्रांनो, कारण उन्हाळे दिवस असतात किंवा काही पावसाळे दिवस असतात, त्यावेळी जे वरून थकून आलेले असतात त्यांना थोडी विश्रांती घेता यावी त्यासाठी इकडे हे बनवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कदाचित सरबत, ज्यूस वगैरे अशा काही काही गोष्टी असू शकतात. चला आपण ह्या आता गेटमधून आतमध्ये सुरुवात करूया प्रवासाला आणि जाऊन दर्शन घेणार आहोत आपण बारुंडा माऊली देवस्थानचं. आता आपण ह्या गेटमधून आत जातोय आणि आतमध्ये गेल्यानंतरही तुम्हाला तसंच फील होईल जे मगाशी फील होत होतं तसं, कारण इकडे पण खूप सारे अशी झाडं आहेत आणि ही अशी काही खडकाळ पायवाट आहे. पण सकाळची वेळ असल्यामुळे आपल्याला काही जास्त असा थकवा जाणवत नाहीये. आणि हे बघा, रस्ता असा वळणा वळणाचा आहे आणि दोन्ही साईडला अशी उंच उंच अशी झाडं आहेत आणि त्याच्यामधून हा छोटासा सूर्यप्रकाश असा बाहेर यायचा प्रयत्न करतोय. चलो, खूप सुंदर. तर आता आपण इतका प्रवास करून इथपर्यंत चालत आलो. तुम्ही म्हणाल नुसतीच पायवाट, नुसतीच पायवाट, ह्या मंदिराला काही पायऱ्या वगैरे आहेत की नाही? तर मित्रांनो ती वेळ आलेली आहे. आणि ते म्हणजे तुम्ही हा जो इतका प्रवास करून आल्यानंतर गेटमधून आतमध्ये आलात की तुम्हाला इकडे अशा छानशा पायऱ्या भेटतील. म्हणजे तुम्ही आधी असं घाबरलेलं असाल की यार मंदिरापर्यंत अशीच वाट असणार का, तसं काही नाहीये. इकडे आल्यानंतर ह्या पायऱ्या दिसतील आणि ह्या पायऱ्यांच्या इथे बघाल ना तुम्हाला असा वेगळा असा मोठं पटांगण आहे आणि तिकडे तुम्हाला खूप सारे अशी मोठी झाडच झाडं दिसतील. आता ही झाडं कसली आहेत ते आम्हाला काही अजून कळलेलं नाही, त्या झाडांना काय म्हणतात हेही माहित नाही, पण झाडं सुंदर आहेत आणि खूप जुने आहेत. तुम्हाला मगाशी एक मी दाखवलं, त्याचा जो बुडका आहे किंवा तो बुंदा तो असा किती मोठा आणि किती जुना आहे हे तुम्हाला त्या व्हिडिओ पाहून कळलेलं असेल. चला आता सरळ पायऱ्या आहेत, चालायला सुरुवात करूया, दहा मिनिटात वरती पोहोचूया आणि देवीचं दर्शन घेऊया. चला. आणि इथे आल्यानंतर प्रथम आपण पहिल्या पायरीचं दर्शन घेऊया आणि हळूहळू चालायला सुरुवात करूया. मला वाटतं एक किती पायऱ्या आहेत माहित नाही, आता आपण तिथे गेल्यानंतरच कळेल आपल्याला पायऱ्या किती आहेत. पण थोडासा घाम तर आलाय, कष्ट केलेलं दिसतंय. चला.
जरा सुसाट जाऊया. समोर माझ्या बघाल तुम्ही खूप साऱ्या अशा पायऱ्या दिसत आहेत. त्यातल्या काही पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला इकडे दिसणार आहे एक बोर्ड. ओके, आणि ह्या बोर्ड आहे श्री बारुंडा देवी मंदिर आणि त्याच्या काही सूचना आहेत. त्यातली एकच सूचना तुम्हाला सांगतो. हे मंदिर सकाळी सहा ते दुपारी एक पर्यंत चालू असतं आणि दुपारी एक ते अडीच वाजेपर्यंत बंद असतं. त्याच्यानंतर संध्याकाळी आहे तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत. आणि त्याच्या आधीच तुम्ही खाली जा, कारण खूप सारा असा हा रस्त्यांचा मार्ग आहे किंवा घनदाट जंगलासारखा मार्ग आहे, त्यामुळे आपण ह्या टायमिंगच्या आतच खाली गेलेलं योग्य राहील. चला, दमायला होतंय, दमायला सवय नसते ना आपल्याला अशी चालायची. चला, आणि हे झाड बघताय, काही पायऱ्या चढून आल्यानंतर इकडे आपल्याला बारुंडा देवीचं छान असं मंदिर दिसतंय. आणि इकडे हे काका हे हे इकडे साफसफाई करतात. काका, रोज साफसफाई करता तुम्ही? रोज साफसफाई करता. किती वर्ष जुनं आहे हे मंदिर?
मंदिर पांडवकालीन आहे.
पांडवकालीन आहे. ओके
जीवदानी मातेचं मूळ स्थान हे आहे.
ओके,
हो.
हां, अच्छा. आणि मित्रांनो, ते एवढे मन लावून झाडू मारतात, तर तुम्हालाही कळकळीची विनंती, इकडे कचरा करू नका. चला, आता काही पायऱ्या चढून आपण पुढे आलो आणि आत्ता इकडे आहे श्री बारुंडा देवी मातेचं मंदिर. चलो दर्शन घेऊया. इतका प्रवास करून आपण ज्या गोष्टीसाठी आलोय म्हणजेच आपण बारुंडा मातेच्या दर्शनाला आलो आहोत. तर दर्शनाला जाताना जाता जाताच वाटेवरती एक छोटं मंदिर दिसतं, त्यामध्ये अशी छोटी छोटी मंदिरं आहेत. त्या मंदिरामध्ये हे जे पहिलं मंदिर आहे हे आहे श्री गणपती बाप्पा बुद्धीचे देवता. त्याच्यानंतर इकडे आहेत हे नंदी, नंदींच्या समोर आहे महादेव आणि इकडे आहे कासव. त्याचबरोबर त्यांच्या ज्या बाजूला आहेत ते आहेत शीतला माता आणि ह्या साईडला आहेत ते आपले बजरंगबली हनुमान. चला दर्शन घेऊया आणि आपण बारुंडा देवीच्या दर्शनासाठी वरती जाऊया. आणि इकडे बघा बोर्ड आपल्याला दिसतोय, श्री बारुंडा देवी मंदिर सूचना.
आता इकडे रस्त्यामध्ये आपण दर्शन घेतलं, देवीचं दर्शन घेतलं आणि आता आपण ज्या मेन मंदिरासाठी आलो होतो ते म्हणजे बारुंडा मातेचं मंदिर. चला आपण बारुंडा मातेच्या मन देवीच्या दर्शनाला जाऊया. खूप नाही आहेत, थोड्याशाच पायऱ्या आहेत आणि इथून आता आपण सुरुवात करतोय मेन बारुंडा मातेच्या देवीच्या दर्शनाला जाण्यास. तर रवी पोचला अर्ध्या रस्त्यात आणि हा जो सिक्वेन्स आहे पायऱ्यांचा तो मी आता मोजत मोजत आलो तर सात पायऱ्यांचा एक संच आणि त्याच्या पुढे थोडीशी अशी ही जागा, हे सगळं तुम्हाला असंच पाहायला मिळेल. आणि इकडे समोरच दिसतंय आपल्याला श्री बारुंडा आईचा उदो उदो, म्हणजे आपल्याला इकडे मंदिर समोर आलेलं दिसतंय. खूप सारा असा दम लागलाय, कारण इतक्या साऱ्या आपण पायऱ्या खालून वरपर्यंत चालत आलो होतो. तरी नशीब ही सकाळची वेळ आहे, दुपारी असेल तर आपली हालत खराब होऊन जाईल. चलो थोडंसं राहिले आणि इतक्या पायऱ्या आपल्याला अजून चालायच्या आहेत. आणि रवी माझ्या आधी येऊन इकडे पोचलाय. रवीला थकायला पण नाही झालं, तो फटाफट पुढे आला
थकायला काय होतं माहिती का, आपण शूट करतो ना.
त्याच्यामुळे. आणि समोरच दिसतंय आपल्याला आपल्या याच साठी केला होता अट्टहास, म्हणजेच बारुंडा देवीच्या दर्शनाचा. तर इकडे मंदिरात दर्शनासाठी जाण्याचा मार्ग आहे. आपण आपले पात्रदाणे तिकडे काढूया, या पात्रदाणे स्टँडवरती, आणि पुढे जाऊया. मंदिर खूप लांब नाही आहे, पण पायऱ्या असल्यामुळे थोडंसं आपल्याला ते लांब वाटतंय. चलो, हे बघा मित्रांनो, इकडे छानसं असं केळीचं खूट आहे आणि त्याला इथे असे केळे, हा वरती केळे पण आहेत बघा, मस्त मस्त असं केळी पण आहेत. मंदिर परिसर ना खूपच छान आहे बघा, दोन्ही साईडला केळी झाड आहेत.
चलो आतमध्ये जाऊया. इकडे पुन्हा एक सूचना फलक आहे, छोटासा गेट आणि सूचना फलक. इकडे शारदीय नवरात्र उत्सवाचा बोर्ड आहे. चलो तर मित्रांनो, आता इतका प्रवास करून आपण इथपर्यंत आलो आणि आल्यानंतर मंदिरात आलो. मंदिरात आल्यानंतर देवीचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर जे समाधान वाटतंय ना ते शब्दात नाही सांगू शकत. कारण इथे आल्यानंतर देवीचं रूप जे आहे ना खूप वेगळंच आहे. इथे आपण पोचतो, देवीचं दर्शन घेतो आणि त्याच्यानंतर इथला जेव्हा तुम्ही परिसर बघाल ह्या मंदिराच्या आतमधून बाहेर, तो इतका सुरेख सुंदर असा दिसेल ना, लाजवाब. म्हणजे आपण येताना जो आपला थकवा आहे तो क्षणार्धात निघून जातो आणि आपण एका निसर्गाच्या सानिध्यात असा रममाण होऊन जातो. ठीक आहे, तर तुम्ही असं मुंबईजवळ येणार असाल आणि एखादा दिवस जर तुम्ही असं वेगळा विचार करत असाल निसर्गाच्या सानिध्यात यायचा, तर इकडे मात्र मित्रांनो सकाळ सकाळी या, कारण दुपारी थोडंसं ऊन असतं आणि उन्हात चालायला वगैरे त्रास होऊ शकतो. पण सकाळच्या वेळी आलात ना तुम्हाला निसर्ग आणि तुम्ही बस. मंदिरामध्ये आल्यानंतर मंदिराचा परिसर हा अतिशय सुंदर आणि सुरेख असा आहे. इकडे तुम्ही बघाल मस्त असा परिसर आहे. इकडे आहे छानशी अशी तुळस आणि इकडे हा निसर्ग सौंदर्य. वरतून हा निसर्ग आपण दाखवलंच तुम्हाला. हा वरतून बघा मंदिरातून हा अतिशय सुंदर आणि भारी वाटतंय. इकडे अशी पपईची झाडं पण आहेत. आणि आत्ता जो तुम्हाला हा रस्ता दिसतोय इकडे मंदिराच्या बाजूला, तो रस्ता जातोय वरती. चला वरती जाऊया. आणि आता हा समोरचा जो रोड आहे त्या शिड्यांनी आपण वरती जाणार आहोत. वरतून असा काही वेगळा व्ह्यू आहे तो आपण पाहणार आहोत. चला, मस्त, वाव. हा असा एकदम उभा रोड आहे, खडा रोड. चलो, बाजूला असा काही डोंगर आहे.
मस्त. चलो. आणि वरती आल्यानंतर हा काही असा रस्ता आहे आणि ही रवीची बॅग पण माझ्याकडेच आहे. रवी असा पुढे गेलाय. बापरे, एवढी चढा नाही. आता मात्र कसोटी आपली. बा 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 बा, फार डेंजर आहे. म्हणजे एक माणूस चालू शकतो एवढीच जागा आहे. चला, काय वरती नक्की आहे ते बघूया. हा, थकायला झालं रे बाबा. हा, पोचलोय. आता अजून एक उंच पायरी जीवावर आलंय चढायचं. मस्त, चलो.
काय डेंजर डेंजर काय उगीच.
आणि असं आता आपण वरती पोचलो.
देवाच्या पायऱ्या चढायला त्याला जीवावर येतं.
वाव. आणि वरती आल्यानंतर अशी आपल्याला इकडे दोन मंदिरं दिसत आहेत. आता थोडंसं ऊन यायला सुरुवात झाली आहे, कारण आता वाजलेले आहेत सकाळचे साडे दहा. आता आपण वरती आलो आणि वरती आल्यानंतर आपल्याला समोर अशी ही दोन मंदिरं दिसत आहेत. छानशी अशी दोन मंदिरं आहेत. तर पहिल्या मंदिरामध्ये आहेत आपले शनिदेव अर्थात शनी महाराज आणि दुसऱ्या मंदिरामध्ये आहे आपली कालिका माता. तर अशी ही दोन मंदिरं वरती आहेत. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल तर इकडे आहे हे बारुंडा देवी मंदिराचा कळस. म्हणजे अर्थात हे बारुंडा देवी मंदिर इकडे खाली आहे आणि त्याच्यापासून आपण असं वरती चालत आलो होतो. आणि इकडे समोर जो दिसतोय तो आहे पूर्ण आपला निसर्ग सौंदर्य, अर्थात हे विरार आहे आणि समोर आहे तो आपला डॅम. सो इथपर्यंत आपण इथपर्यंत आपण पोचलो. आता इथून आपल्याला पूर्ण निसर्ग हा वरून असा सुंदर असा निसर्ग दिसतोय. आता चला खाली उतरायला सुरुवात करूया. आपण वरती गेलो, वरती जाऊन दर्शन घेतलं आणि आता आपण जाऊया खाली. त्या पायऱ्या थोड्याशा मोठ्या मोठ्या आहेत, त्यामुळे चालायला थोडंसं वेगळं वाटतंय. आणि आत्ता आपण पोचलो आहोत खाली. हे हे बारुंडा देवी मातेचं मंदिर. चलो.
सो मित्रांनो, सकाळी आपण पहाटे पहाटे लवकर निघालो, घरून निघालो. त्यानंतर आपण दादरला आलो, दादरहून ट्रेन पकडली, विरारला उतरलो. वाटेत आपला मित्र रवी भेटला, कारण आजची जी जर्नी होती ती रवीच्या सजेशनने चालली होती, म्हणजे रवीने आपल्याला ते ठिकाण सुचवलं होतं. आणि त्यानंतर आपण आलो फुलवाडा डॅमच्या इकडे उतरलो, तिथून आपण फुलपाडा डॅमच्या इथे उतरलो आणि तिथून आपण चालायला सुरुवात केली.
फुलपाडा.
रस्त्यामध्ये निसर्गाचा आनंद घेतला, कारण गुलाबी थंडी भरपूर होती, पक्ष्यांचे आवाज येत होते. मजा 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 करत आम्ही, मी, रवी आणि आपला एक मित्र, असं करत करत आम्ही आता वरती गेलो. बारुंडा देवीचं दर्शन घेतलं, तिथे असणारे वेगवेगळ्या मंदिरांचं दर्शन घेतलं. वरून बघणारा निसर्ग हा खूपच अविस्मरणीय होता, खूप छान निसर्ग होता, निसर्गाचा अनुभव घेता आला. आणि पुन्हा आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. आता दुपार झालेली आहे आणि आता हा ब्लॉग इथे शेवट करण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला ह्या बारुंडा देवीबद्दल अधिक माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुमची प्रतिक्रिया ह्या ब्लॉगच्या खाली नोंदवायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय. अरे एक गोष्ट विसरलो होतो, आपली नेहमीची, म्हणजेच ब्लॉग कंटिन्यू पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि हा काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद.